नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे Kubernetes Deploymentचा कन्सेप्ट. ओके. आता तुम्ही मला एक सांगा, तर Kubernetes Deployment आपण का बरं यूज करतो? जेव्हा आपण Kubernetes एका पॉडला पॉड मॅनिफेस्टने जेव्हा क्रिएट करतो, ओके, तेव्हा डिप्लॉयमेंट मॅनिफेस्टचा यूज आपण का बरं करतो प्रोडक्शनमध्ये पॉड डिप्लॉय करण्यासाठी? असं काही तर रिझन असेल की आपल्याला पॉडची गरज, मॅनिफेस्टची गरज नाही पडत आणि डिप्लॉयमेंट मॅनिफेस्टची गरज पडते पॉड डिप्लॉय करायला. आता मला एक सांगा, एक इथे प्रॉब्लेम स्टेटमेंट आता मी तुम्हाला सांगतो इथे का बरं मेन प्रॉब्लेम स्टेटमेंट इथे का बरं आहे डिप्लॉयमेंट मॅनिफेस्ट यूज करण्यासाठी. आता आपले काही प्रोडक्शन पॉड आहे. ओके, माझ्याकडे चार पाच प्रोडक्शन पॉड आहे. ओके, आणि माझे हे चारही प्रोडक्शन पॉड डिलीट झाले. ओके, आता ते पॉड माझे कोणाकडून डिलीट झाले. आता जर मी ते पॉड पॉड डॉट यामलनी किंवा पॉड मॅनिफेस्टनी जेव्हा एक पॉड क्रिएट करीन तेव्हा ते पॉड मी कसे वापस घेऊ शकतो एकदा डिलीट झाल्यावर? आता काही तर याचा आपल्याकडे हे असलं पाहिजे ना, आता काही तर रिझन असलं पाहिजे, काही तर एक प्रॉब्लेम स्टेटमेंटला सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याकडे काही तर सोल्युशन असलं पाहिजे याचा. पण पॉड मॅनिफेस्टने जेव्हा आपण पॉड क्रिएट करतो आपल्याकडे असं काहीच सोल्युशन नाही की आपण डिलीट केलेला पॉड आपण पुन्हा वापस आणू शकू, कारण की याच्यामध्ये auto healing, auto scaling capability नसते. ओके, त्याच्यामुळे एकदा आपला पॉड डिलीट झाला तेव्हा आपल्याला नवीन पॉडच क्रिएट करावं लागेल. बट हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याकडे काय आहे, डिप्लॉयमेंट मॅनिफेस्ट. तर डिप्लॉयमेंट मॅनिफेस्टकडे ऑटो हिलिंग आणि ऑटो Scaling कॅपेबिलिटी प्रेझेंट राहते. ऑटो हिलिंग आणि ऑटो Scaling कॅपेबिलिटी प्रेझेंट राहते. ही कॅपेबिलिटी कोण प्रोव्हाइड करते? ही प्रोव्हाइड करते रेप्लिका कंट्रोलर. जेव्हा आपण एक डिप्लॉयमेंट मॅनिफेस्ट फाईल लिहितो तेव्हा रेप्लिका कंट्रोलर आपला पॉडला ऑटो हिलिंग कॅपेबिलिटी प्रोव्हाइड करते. म्हणजे ऑटो हिलिंग कॅपेबिलिटी प्रोव्हाइड करते म्हणजे जर मला पाच पॉड क्रिएट करायचे आहे तर रेप्लिका कंट्रोलला मी काय सांगेन की मला पाच पॉड क्रिएट करायचे आहे, तर रेप्लिका कंट्रोलर काय करेन, माझ्यासाठी पाच पॉड क्रिएट करेन. ओके, तर रेप्लिका कंट्रोलर इथे मेन रोल प्रोव्हाइड करतो की आपला डिप्लॉयमेंट मॅनिफेस्टमध्ये पॉडला मॅनेज करण्यासाठी. आता आता रेप्लिका कंट्रोलरला आपण कसं एक डिप्लॉयमेंट डॉट यामल फाईलमध्ये पुट करत असतो आणि त्याचा उपयोग आपण कसा करतो आणि का बरं आपल्याला deployment dot YAML deployment manifest फाईलचा यूज आपण प्रोडक्शनमध्ये करतो. जर मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो, जर माझे पाच पॉड आहे, पाच पॉडपैकी माझा एक पॉड डिलीट झाला चुकीने, तर माझा तो पॉड डिलीट होण्याच्या आधी काय करेन रेप्लिका कंट्रोलर, रेप्लिका कंट्रोलर काय बघते इथे डिझायर स्टेट आणि ॲक्च्युअल स्टेटला मॅच करत असते. त्याला माहिती आहे माझी डिझायर स्टेट पाच पॉडची आहे आणि माझ्याकडे सध्या चारच पॉड झाले, एक पॉड डिलीट आहे, तो काय करेन, तो ऑटोमॅटिकली तो पॉड अप करेन, तो पॉड पुन्हा बनवेन. त्याच्यामुळे माझी डिझायर स्टेट जी पाच आहे ती ऑलवेज मेंटेन राहणार. आता मी तुम्हाला पॉडची मॅनिफेस्ट फाईल दाखवतो आणि डेप्लॉयमेंटची मॅनिफेस्ट फाईल दाखवतो. यामध्ये तुम्हाला एक ब्रीफ एक्झाम्पल, एक ब्रीफ तुम्हाला ओव्हरव्ह्यू होऊन जाईल की आपलं मेन इथे चेंजेस काय आहे. जेव्हा आपण इथे एक कंटेनर रेडी करतो, ओके, आपलं पॉड तो आहे, ओके, आपण तर क्रिएट पॉडच करत आहे, ओके, पण आपण इथे मेन्शन करतो replicas of pod. Okay, इथे स्पेसिफिकेशनमध्ये आपण मेन्शन करू रेप्लिकाज. इथे रेप्लिका कंट्रोलला आपण म्हणत आहे की मला तीन पॉड क्रिएट करायचे आहे. जर तुम्ही इथे बघा, इथे जेव्हा आपण पॉड लिहितो, पॉड क्रिएट करतो, इथे कुठेच रेप्लिका कंट्रोलरचा उपयोग नाही झाला आहे. इथे आपल्याला माहीतच नाही, मेन्शनच नाही करू शकत की आपल्याला रेप्लिकाज पाहिजे. पण मॅनिफेस्टमध्ये, डिप्लॉयमेंट मॅनिफेस्टमध्ये आपल्याला ही कॅपेबिलिटी दिली जाते की आपल्याला किती रेप्लिकास पाहिजे आपल्या पॉडचे, जेणेकरून आपले हे तीन, आता इथे मी तीन रेप्लिकास दिल्या, तर हे तीन पॉड माझे नेहमी चालू राहणार, कोणी डिलीट करू काही करू, पण हे तीन पॉड माझे नेहमी अवेलेबल राहणार. ओके, हा एक मेन डिफरन्स आहे, कारण याच्याचमुळे आपण प्रोडक्शनमध्ये पॉड जे क्रिएट करतो डिप्लॉयमेंट मॅनिफेस्टनी करतो इन्स्टेड ऑफ पॉड मॅनिफेस्टनी. ओके, कारण की इथे रेप्लिका कंट्रोलर आपल्याला ही कॅपेबिलिटी देते की आपल्याला पॉड आपण मॅनेज करू शकू, ऑटो हील करू शकू. ओके, आता आपण याचा एक डेमो पाहू की आपण डिप्लॉयमेंट यामल कसा क्रिएट करतो, क्यूब सीटीएलच्या काय कमांड आहे, क्युबरनेटच्या काय कमांड आहे, जेणेकरून आपण एक डिप्लॉयमेंट मॅनिफेस्ट बनवू, एक त्याच्या रेप्लिका सेट बघू आणि पॉड कसा क्रिएट होते त्याच्या आणि ते पण बघू. ऑटोमॅटिकली आपले पॉड्स ही मॅनिफेस्टचा यूज केल्यावर ऑटोमॅटिकली आपले पॉड्स, आपले रेप्लिकास जेवढे आहेत तेवढे आपल्याला दिसणार. आता आपण आपलं डिप्लॉयमेंट मॅनिफेस्ट, एक डिप्लॉयमेंट यामल करून आपला पॉड डिप्लॉय करू by using deployment resource. Okay, L S करू. ओके, इथे माझा क्यूब सीटीएल मिनी क्यूब आहे, तर मी एक deployment manifest file YAML file बनवतो, डिप्लॉयमेंट डॉट यामल. यामध्ये आपण एक डिप्लॉयमेंट आपण डिप्लॉयमेंट मॅनिफेस्टचा डेटा टाकू. ओके, आता इथे आपण काय करत आहे बघ, आता इथे आपलं काइंड काय डिप्लॉयमेंट आहे. आपण डिप्लॉयमेंटला नाव काय दिलं, एनजिनिक्स डिप्लॉयमेंट आहे. ते स्पेसिफिकेशन इथे पॉडचे आले की मला तीन पॉड क्रिएट करायचे आहे आणि त्या पॉडमध्ये आपलं कंटेनर राहील आणि कंटेनर कोणत्या इमेजपासून बनत आहे, एनजिनिक्स इमेजपासून बनत आहे आणि पोर्ट एटीवर एक्सपोज होतं. एक्स ओके, आपला आता इथे तर करू आपण kube C T L apply hyphen काय आहे आपलं डिप्लॉयमेंट डॉट. ओके, इथे डिप्लॉयमेंट डॉट यामल आपले इथे क्रिएट झाला आहे. ओके, आता इथे बघा तर एनजिनिक्स डिप्लॉयमेंट. आता kube C T L get deployment करू, kube C T L get deployment करा, तर एनजिनिक्स डिप्लॉयमेंट तीन पॉड ऑलरेडी करू. Kube C T L get replica set, आपला रेप्लिका सेट पाहू. रेप्लिका सेट पण आपला इथे दिसत आहे आपल्याला. Okay, desired state current state, जे मी तुम्हाला म्हटलं होतं की पॉड अजून डिप्लॉयमेंटमध्ये काय फरक आहे, तर आपला स्टेट मॅच करतो by using replica set controller, by using replica set controller. Okay, replica controller. आता आपण बघू kube C T L get pod बघून घेऊ आता.
ओके, आपले तिन्ही पण पॉड रनिंग स्टेटमध्ये इथे आपल्याला दिसून राहिले आहे. ओके गाईज, thank you. जर चॅनल तुम्हाला आवडत असेल, व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल, काही व्हॅल्यू ॲड करत असेल तुमच्या लाईफमध्ये, तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you so much.